नगरसेविका सुरेशमाताई टेळे यांचे कामच great. माळशिरस नगरपंचायतीच्या नगरसेविका सुरेश्माताई टेळे यांचे कामच सध्या बोलत आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या रेश्माताई यांनी
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
स्वखर्चाने पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतील गाळ काढून एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. माळशिरस शहरासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या जुनी महाबळेश्वर येथील विहिरीतून माळशिरस शहरातील काही भागाला पाणी पुरवठा केला जातो, परंतु या विहिरीत गाळ साठल्याने पाणी साठवण क्षमता कमी झाली होती. प्रशासनाकडून टेंडर काढून गाळ काढण्यास विलंब होत आहे हे लक्षात घेऊन नगरसेविका रेश्माताई टेळे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने गाळ काढण्याचं काम सुरू केलं. विहिरीतील चार ते पाच ब्रास गाळ काढल्यामुळे पाण्याचा थांबलेला प्रवाह वाढला व विहिरीत पाणीही वाढू लागले. त्यांच्या या कार्याचं नागरिकातून कौतुक करण्यात येत आहे. नागरिकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये म्हणून शहराला पाणी पुरवठा करण्यात येत असलेल्या विहिरीत पाणी आहे, परंतु गाळ साठल्याने पाणी कमी झाल्याने गाळ काढणे गरजेचे आहे हे लक्षात घेऊन कामाला सुरुवात केली व गाळ काढण्याने पाणी वाढले याचे मला समाधान वाटते आहे, असं या प्रसंगी रेश्माताई टेळे यांनी बोलताना व्यक्त केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
एक बकेट वर द्या.